दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी थेट सागर बंगल्यावर जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर राज्यभरात मराठा समाज बांधवांमध्ये संतापाची लाट उसळली होती. मनोज जरांगे पाटील यांच्या आक्रमक भूमिकेबद्दल बोलताना माजी आमदार अनिल गोटे यांनी देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबद्दल राजकीय क्षेत्रातून विविध प्रतिक्रिया समोर येत आहे. माजी आमदार अनिल गोटे यांनी देखील त्यांच्या आंदोलनाच्या विषयावरून फडणवीसांवर जोरदार टीका केली आहे. एका व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये फडणवीसांनी डोळा मारून आपल्याला तात्पुरते आरक्षण द्यायचे असल्याचे वक्तव्य केले आहे. हे अत्यंत चुकीचे असून फडणवीस हे घातकी असल्याचं म्हणत माझ्या वाक्यावर त्यांनी स्वतः शिक्कामोर्तब केले असल्याची प्रतिक्रिया देखील माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली आहे.
नाही, असं आहे की त्या माणसाचा स्वतःचा व्यक्तिगत काही स्वार्थ नाही. मी पहिल्यापासून सांगत होतो, हे सरकार फसवणार आहे, मराठ्यांचा घात करणार आहे, तो त्यांनी केला. काय काल एक व्हिडिओ जो आहे तो मी तुम्हाला पाठवला सगळ्यांना. काय त्या ह्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस आहेत, अजित पवार आहेत, मुख्यमंत्री आहेत, विधानसभेचे अध्यक्ष आहेत, विधान परिषदेचे उपाध्यक्ष आहेत. काय हे सगळे त्याच्यामध्ये दिसतात. आणि तिथे डोळा मारून फडणवीस सांगतात आपल्याला तात्पुरतं द्यायचं आता. काय हे काय काय वागायची पद्धत नाही ना, जबाबदारी आहे त्यांनी. हे सगळ्यांना काल व्हायरल केलं आहे, तुम्हाला आला असेल कदाचित. काय अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मतदाराला फसवता, काय हे बरोबर नाही, विश्वासघात आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस विश्वासघातकी आहे या माझ्या वाक्यावर त्यांनी स्वतः शिक्कामोर्तब केलं.
दरम्यान मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सगळे सोयऱ्यांचा देखील समावेश करावा या प्रमुख मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आक्रमक झाले असून त्यांनी अंतरवाली सराटीमधून थेट मुंबई येथे सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाण्याचा निर्णय घेतला होता. यामुळे मराठा आरक्षणाबाबत मनोज जरांगे पाटील हे अधिकच आक्रमक झाले असून राज्यभरात देखील मराठा समाज बांधव आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.